तर आपण थांबलो आहेत मधला मारुतीत. तर आपण आलो आहोत मधला मारुती इथे आणि इथून दहा मीटरच्या अंतरावर तुम्हाला टेस्ट करायला मिळतील नऊ प्रकारचे pohe. तर कांदे pohe खाऊन जर तुम्हाला बोर झाला असेल तर हे नक्की ट्राय करा.
सोलापुरात फक्त इथेच मिळतो नऊ प्रकारचे pohe.
हा,
इथेच मिळतो ना?
इथे बघा, तुम्ही इथं बघू शकता dahi pohe संपून इथं इंदोरी pohe चालू आहे.
dahi pohe
त्यानंतर ना त्यासोबतच कोकणी pohe पण चालू आहे.
दोन मिनिट.
एक नंबर आहे. तर हे आपला मधला मारुतीचा चौक आहे पुढे आणि इथून थोडं पुढे अंतरावर आलं की तुम्हाला इथं भूमकर फटाके स्टॉलच्या बाजूला तुम्हाला इथे मिळेल sudamache pohe.
Sudamache पोहेमध्ये तर्री pohe, सांबार pohe, dahi pohe, मटकी pohe, कुरकुरे pohe, हे तुम्हाला नऊ प्रकारचे pohe तुम्हाला मिळतील.
ओके, आणि आता आपण काय करत आहोत?
आता आपण बेसिक कांदा pohe बनवतोय.
ओके
त्याच्यामध्ये नंतर व्हरायटीज पडतात, वेगवेगळे व्हरायटीज, वेगवेगळे मसाले वगैरे थोडेसे पडतात. आता pohe टाकणार आहोत.
ओके हो, दिलेली आहे पूर्ण नऊ पोह्यांची. तुम्ही इथं बघू शकता की पूर्ण प्रकारे नऊ pohe आलेले आहेत. तर चला एक एक टेस्ट करूयात. हां, तर हे पहिले कोणते pohe आहेत?
हे आहेत रेग्युलर कांदा pohe,
ओके, म्हणजे जे बेसिक सगळ्या घरात बनवले जातात.
बेसिक जो आहे हां ते कांदा pohe.
ओके, तर हे कांदा pohe आहेत आपले. त्यानंतर ना कोणते आहेत?
यानंतर आहे दडपे pohe.
हे दडपे pohe.
हे दडपे pohe आंबट गोड आणि थंड असतात.
ओके ओके
हे आहेत मटकी pohe.
ओके, हे आपलं जिम लवर्ससाठी किंवा हेल्दी pohe जे म्हणू शकतो.
हां, एक्सरसाइज करण्या व्यायाम करणाऱ्यांसाठी.
हम्म, तर हेल्दी pohe आहेत हे.
येस,
हेल्दी pohe. ओके
हे आहेत तर्री pohe.
ओके, नागपूरची जी स्पेशल तर्री.
नागपूरची तर्री जी आहे स्पेशल तर्री आहे, ती तर्री pohe आहे.
ओके ओके, अच्छा ठीक आहे.
हे आहेत आपले स्पेशल कुरकुरे pohe.
कुरकुरे pohe.
Yes,
okay, आणि हे आहेत आपले इंदोरी पोहे, जे ऑलमोस्ट व्हिडिओ काढण्याच्या अगोदरच संपलेले आहेत.
इंदोरी इंदोरी पोहेवर ताव दिलेला आहे. इंदोरी सोबत इथे कोकणी पोहे सुद्धा चालू आहे. एका टायमाला एका टायमाला एक पोहे खाऊ शकत नाही.
कोकणी पोहे पण चालू आहे.
आणि इथे बघा,
इथे बघा, तुम्ही इथं बघू शकता dahi pohe संपून इथं इंदोरी पोहे चालू आहे.
दही पोहे
त्यानंतर ना त्यासोबतच कोकणी पोहे पण चालू आहे.
एका टायमाला एक पोहे खाऊ शकत नाही.
दोन मिनिट.
तर आपल्या इथं आता न- नऊ पोहे आलेले आहेत. कन्फ्युजन खूप मोठं आहे की कोणतं खायचं कोणतं नाही. तर स्टार्ट आपण पहिल्यांदा कोकणी पोहेपासून करूयात.
सगळे एक एक घास खाऊ पहिला.
<laughs> स्टार्ट तर तेच करावं लागेल.
मी दही खातो,
हा, तो दही घे.
दही घेतो. तो माझा आवडता पोहे आहे दही.
dahi pohe का बरं आवडते?
काय माहिती. हम्म
हम्म. तर याने म्हणल्यासारखं की ह्या पोह्यांमध्ये थोडं स्वीटनेस आहे. कोकणी पोहे जे आहेत थोडेसे स्वीट असतात, टेस्टमध्ये चांगले आहेत आणि खास करून तर खोबऱ्याची आहे ज्याची टेस्ट चांगली लागायला लागली त्याच्यामध्ये. सोलापूरकरांनी एकदा नक्की ट्राय करा. कांदे पोहे खाऊन जर तुम्हाला बोर झाला असेल तर हे नक्की ट्राय करा. dahi pohe कसे?
एक नंबर.
नेक्स्ट पोहे कोणते ट्राय करणार? हे इंदोरी ट्राय करून बघ, काहीतरी चांगलं वाटेल.
आता कोणता टाका इंदोरी.
हां,
आत्ताच बघा dahi pohe संपवलो.
माझा चालू आहे.
सोलापुरात फक्त इथेच मिळतो नऊ प्रकारचे पोहे. हा इथेच मिळतो ना, इथे खाल्ला एवढे
बघितलं पण नाही, पहिल्यांदाच बघितलं. आमची मम्मी तर फक्त कांद्याचे पोहेच बनवायचे फक्त. व्हरायटी भरपूर आहे पोह्यांमध्ये, सगळ्यांची चव लई उत्तम आहे. एकदा अवश्य ट्राय करा, अवश्य भेट द्या. आपल्या मधला मारुती जवळच आहे, दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. नक्की ट्राय करा एकदा.
पोहे. असा आहे, सकाळी खाऊ शकतो, दुपारी खाऊ शकतो, रात्री खाऊ शकतो.
हां, विशेष म्हणजे भाई आपलं टायमिंग काय? सकाळी सात ते रात्री नऊ. कधीही दिवसभर तुम्ही खाऊ शकतात पोहे. एक नंबर आहे. कट करा कट. म्हणजे काहीतरी युनिक आहे, म्हणजे सोलापुरात नाही मिळत आतापर्यंत कधीच.
येस येस, हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
दही कचोरी
दही कचोरी तुम्हाला कुठेच मिळणार नाही.
हे तर आपल्या इथंच.
ओके, जर तुम्हाला दही कचोरी टेस्ट करायचं असेल तर sudamache पोहेला एकदा नक्की भेट द्या.
मी dahi pohe घेतलेले आहे.
ओके, तुम्हाला टेस्ट कशी वाट- वाटली?
अतिशय अतिशय चवदार आणि खूप छान पोहे झालेले आहे.
ओके,
नमस्कार, मी ओंकार उंचे, सोलापूरचा रहिवासी आहे. मी नेहमी sudamache pohe खातो आणि सुदामाचे एकूण सतरा प्रकारचे पोहे आहेत. त्यात मला कोकणी पोहे आवडते म्हणून मी कोकणी पोहे खातोय आणि त्यात मी dahi pohe पण टेस्ट केलं आहे, ते पण एक नंबर आहे. मी तर खाल्लोच, तुम्ही पण या खायला. धन्यवाद.
तर आता आमची टेस्टिंग झालेली आहे.
पोहे खाऊन झालेलं आहे.
आम्ही दोघं मिळून एक किती पोहे खाल्ले रे?
चार प्रकारचे पोहे ट्राय केलो.
चार प्रकारचे पोहे काहीतरी ट्राय केलं असेल, त्यातून इंदोरी पोहे, कोकणी पोहे,
dahi pohe आणि एक दडपे पोहे, हे चार प्रकार.
दडपे पोहे, हे चार आम्ही पोहे ट्राय केले. चारीचे चारी अतिउत्तम आहेत, अवश्य तुम्ही ट्राय करा. आणि यांच्याकडची जी अं, दही कचोरी आहे ती पण ट्राय केली आहे, ती पण काहीतरी युनिक वाटली आम्हाला. तर सोलापूरकर एकदा नक्की इथं येऊन ट्राय करा. चलो, बाय बाय.